नमस्कार, RD's रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत palkhpuri. तर चला स्टार्ट करूयात. palkhpuri बनवण्यासाठी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेली पालकची भाजी घ्यायची, ती छान चिरून परतण्यासाठी कढईमध्ये टाकायची आहे. एकजीव परतून घ्यायची आहे. आपली भाजी चांगली परतून होत आलेली आहे. परतून झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपली ती भाजी काढायची आहे आणि वाटून घ्यायची, त्याचं वाटण तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं वाटण किती बारीक झालेलं आहे. ते एका स्वच्छ भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट केलेली आहे ती आपण त्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर ओवा आणि जिरे त्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हवरी टाकणार आहे. हवरी टाकून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि थोडासा सोडा टाकणार आहोत. ते चांगले एकजीव मळून घ्यायचं आहे. एकजीव मळून झाल्यानंतर त्याचा एक डो तयार करायचा आहे. बघू शकता आपला डो तयार झालेला आहे. डो तयार झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून चांगला मळून घ्यायचा आहे. एकजीव चांगला करून मळून घ्यायचा आहे. तो झाकून ठेवायचा आहे थोड्या वेळ. थोड्या वेळासाठी झाकून ठेवल्यानंतर तो परत एकदा आपण चांगला मळून घेणार आहोत. मळून घेतल्यानंतर त्याचे थोडे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत आणि बेलनने ते लाटणार आहोत. छोटे छोटे आपल्या पुरीसारखे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही तेल लावूनही लाटू शकता किंवा त्याला थोडंसं नॉर्मली पीठ लावूनही ते लाटू शकता.
तुम्ही बघू शकता आपण कशी palkpuri puri कशी लाटून घेतलेली ते, तशीच आपण दुसरी पण लाटून घेणार आहोत. अशाच सगळ्या आपण लाटून घेतल्यात आणि आपल्या तयार आहेत पुऱ्या. तेल गरम होण्यासाठी आपण गॅसवर ठेवणार आहोत. ते गरम झाले की नाही ते चेक करण्यासाठी नॉर्मली आपण थोडंसं पिठाचा तुकडा टाकणार आहोत. तर आपलं तेल तुम्ही बघू शकता तापलेलं आहे. आपण ज्या पालक पुऱ्या केलेल्या आहेत त्या आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. आता जेवढं तेल असेल तेवढं आपण पुऱ्या टाकू शकता किंवा एक एकही तळलेली चालेल, काही इश्यू नाही. अशा आपल्या टम फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण जास्त टाकल्यात तरी दोन्ही साईडने चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या कशा फुगलेल्या आहेत. चांगल्या तळून झाल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत त्या तेलामध्ये. तळून झाल्यानंतर आपण सर्व करणार आहोत. तर तयार आहेत आपल्या पालक पुऱ्या. हिरव्या चटणीबरोबर आपण त्या सर्व करणार आहोत. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी RD रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.